voting केलेलं आहे. आज वोटिंग डे होता. सो आमच्या इथे जिथे सेंटर होतं तिथे जाऊन वोटिंग केलं. बघा, लाडकी बहीण. सो लाडक्या बहिणीनी वोटिंग जे आहे ते केलेलं आहे. तिळगुळ केला होता, तिळगुळ संपला. <laughs> दोनच तिळगुळ राहिलेत आता. सो पटापट पुरी करते. पुरी माय फेवरेट पुरी. ओवा घातलाय, मैदा, रवा. voting झालेलं आहे. जे कोणी बघतंय त्यांना सांगते. हे बघा, माझ्याकडे नेटची कमतरता असल्यामुळे मी आजकाल खूप कमी वेळ लाईव्हला येते. पाणीपुरीच्याच पुऱ्या आहेत त्या जे मी बनवते त्या फक्त मोठ्या साईजमध्ये बनवते. हे बघा, ओवा घातलेला आहे, दिसतोय का तुम्हाला पुरीमध्ये? ओवा आणि मीठ जास्त घालून खारीपुरी सारखं करते मी.
voting केलं का? वोट दिलं का? मतदान हा तुमचा हक्क आहे, तो तुम्ही आज बजावलात का नाही? Hi Samruddhi, how are you? Voting झालं का नाही? केलंस का vote? Samruddhi Khare, how are you? मी पण मस्त. मी तर खूप छान. आज वोट करून आले. हे बघ, लाडकी बहिणीचे वोट करून आले. <laughs> पाणीपुरीच्या पुऱ्या कशा असतात तशा पुऱ्या बनवते बघ. आणि happy Sankranti by the way सगळ्यांना. मी तिळगुळ बनवला होता आमच्याकडे कालच. मी रांगोळी वगैरे काढली आणि तिळगुळ वगैरे बनवला होता. तिळगुळ दोनच वड्या राहिल्या आता. घे समृद्धी, घे तिळगुळ खा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. समृद्धी खरे, घरी बनवला मी तिळगुळ. तिळगुळ घे, गोड गोड बोल. समृद्धी, वोट केलंस ना? वोटिंग केलंस ना? Okay, good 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 good. मुली तर आता नक्कीच करणार वोट, बरोबर ना? खालती रांगोळी पण काढली मी काल. त्यावेळेला मी लाईव्हला आले होते. तुम्हाला रांगोळी पण दाखवते, चला दाखवते इकडे. आता मी तुम्हाला रांगोळी पण दाखवते. चला, 2च मिनिटं चला. समृद्धी आलेली आहे लाईव्हला.
ये दाखवते तुला. ही बघ रांगोळी कशी आली आहे. Shanmukh, hello Shanmukh. Hi Samruddhi. Samruddhi कशी आली आहे रांगोळी बघ. आमच्या मांजरानी जराशी हे केले, टच केली बघते. सो असं झालेलं आहे, मतदान करून झालेलं आहे. समृद्धी मस्त एकदम. Thank you, thank you very much. किंवा आमचा गार्डन असं आहे. इथे तुळस लावली होती, पण तुळशीच्या लग्नाच्या दिवशी लावली होती, पण जळली ती, पूर्ण जळून गेली. दिसतीये का? वरती पण भरपूर झाडं लावली आहेत, टेरेसमध्ये भरपूर झाडं लावली आहेत, ती पण दाखवते तुला. सगळी झाडं दाखवते तुला, थांब. ही बघ, दिसतायत का? हे शोभेचं झाड लावलंय, हे पण शोभेचंच आहे. सेक्युलंट्स आहेत ही सगळी, वाढलीत आता. इकडे झेंडूचं झाड आहे, इकडे कढीपत्ता आहे. हे कुठलं असं शोभेचं झाड लावलंय आणि हे कुंदाचं झाड आहे. चला, आमची माऊ बघ.
चला, बाय बाय. मी फक्त 5 मिनटासाठीच लाईव्हला येणार आहे, कारण की माझं नेट भरपूर कमी आहे. माझ्याकडे नेट नाही आहे जास्त, त्यामुळे जास्त वेळ लाईव्ह नाही करू शकणार. थोडा वेळच लाईव्हला येईन. Rinku Pal, hi, love love love, thank you. Bungalow आहे का ग समृद्धी? हो समृद्धी, बंगलोच आहे. लाईक कर समृद्धी, लाईक कर. क्या है आपके, क्या हेअर है आपके? Oh, thank you, thank you very much Rinku Pal. Okay, bye सगळ्यांना. हॅपी संक्रांती. आणि आज वोट करून आलेली आहे. चला, बाय.